आता दुपारच्या दोन वाजल्यात आणि वातावरण तर बघा कसं आहे. सकाळपासून असं आभाळच आलं. हॉस्पिटलला जायचं आहे ना हो? दुर्गाला घेऊन जायचं ना. मसाला भरून झाला आणि सगळं झाडून घेतलं, पसारा पण आवरला आणि घेतलं. आता मसाला सांडलेलं झाडलं, पुसून हे घेतलंय बघा पाण्याने चांगलं. आणि सगळ्या घरात पसारा होता, सगळं नीटनाटकं केलं. आता किचनवर सगळा पसारा होता ते सगळं एकत्र गोळा केल्यात, भांडे घासायचे बघा आता. आता ह्यांनी स्टिकर चिटकत होतं नाव हे लिहून. आणि आता पावणे चार वाजल्यात, ह्यांनी चालल्यात कृष्णाला ओमला आणाय. आणि पुढं मी भरून आणल्यात बघा. आता हे इथं लावायच्यात, ह्यांना ह्या खोक्यातलं पुढं पाहिजे होतं लिहायला. तर चला हे सगळं लावून घेते शेजानी. राधू पण आली ट्युशनवरनं. राधूने डबा निम्मा महागारी तसाच आणला शाळेतनं सकाळी. भाजी चपाती, तिला दीड चपाती दिलती, सरत नाही पण मी देते शिल्लक. आणलंय महागारीच, आली ट्युशनवरनं पण आता. घेतलं बघा सगळं किचन धुवून आणि गॅस पण पुसून घेतलाय. भांडी घासून झाली, सगळं स्वच्छ करून ठेवलंय. आता सगळं बेसिंग घासून घेतलंय, एकदम स्वच्छ दिसायला लागले आता. लय पसारा झाला होता, कचरा पण भरून ठेवला एका पाटीमध्ये. सगळं करून झालं आणि आता घरी जायचं होतं. आपा उठला झोपेतनं आणि मुलं पण आल्या शाळेतनं. त्यांचं डबं हे घेतलं मी, सगळं भरून घेतलंय पिशवीमध्ये. आणि आपणला चहा प्यायचा होता, दूध काय नाही संपलं वाटतं दूध. कोरा चहा ठेवलाय तर जास्त ठेवलाय. कृष्णाला चहा खरे आवडते, म्हणलं अजून मागायची म्हणून आधी जास्त ठेवला. सगळं झालंय बघा, आता चहा देते आणि आता मी जाते घरी. मला पण घरी जाऊन भांडे घासायच्या थोडे आहेत ते, आणि फरशी पुसायची आणि बाहेर पण जायचं जरा. अख्खा दिवस गेला, साडेचार वाजून गेल्यात बघा. अजून किती वेळ लागतंय घरी जास्त काय माहिती. दुर्गा मा उठली बघा झोपेतनं. मग अशी मी तिला दोन तीन वेळा मिठाच्या पाण्याने पुसून घेतली होती आणि पट्टी पण ठेवली होती डोक्यावर कपाळा बघा, पण काय फरक नाही पडला. ताप जातोय परत येतोय. मग कसं तोंड सुंबरलंय, सगळं डोकं गरम असं लागतंय आणि सगळं हातपाय पण गरम लागतात. ताप काय कमी आहे नाही. सकाळी औषधं पाजली होती पण काय नाही राहिला. आणि अजून तिने सकाळपासून काय खाल्लं नाही. आता पण नको म्हणते चपाती खायला, रडते. देऊ का म्हणलं की नाही करते. काय होतं माझ्या बाबूला? आपण दवाखान्यात जाऊ. अ झालं ना हो, किती वेळ लागल हिला दवाखान्यात न्यायची आता. ह्यांनी अजून तेच काम करतात, नाव स्टिकर चेक करून बघतात. त्यांना फोटो हे पाठवायचं परत, बरोबर आहे का म्हणून बघायला. आणि आता जेवण करायचं, भूक पण लागली. घरी जास्त पाच तरी वाजते. पोरांचं घेतलं सगळं सामान भरून. घरी आलो आणि आता मुलांचं डबंही काढून ठेवलं घासायला. आणि आता बसलं जेवण कराय. पाच वाजून गेलात आणि दुर्गा माझी काहीच खाय नाही. खायला दिलं की रडतीय, बसली मांडी होऊन, लय ताप आहे तिला. जेवण करून हॉस्पिटलला जायचं आहे ना हो? न्यायचं ना दुर्गाला घेऊन जायचं ना? जायचं बाबा. खोय खोय करते रात्रभर पण.
आता दुपारच्या दोन वाजल्यात आणि वातावरण तर बघा कसं आहे. सकाळपासून असं आभाळच आलं आहे, नुसतं आभाळ आलं आहे आणि पाऊस तर काय नाही येत. काल तर एवढं तेवढं झिमझिम आले होते पहाटं पहाटं आणि आज नुसतं आभाळ आहे. काय करमना काय व्हायना. ह्यांनी पण बाहेर गेलं, त्यांचं काम आहे काहीतरी म्हणून. ऑर्डर हे आल्या लिहिल्या वरच्या घरी जाऊन आणि तिकडनं तसंच बाहेर गेलं. दुर्गा माऊ झोपली, राधू गेली ट्युशनला. आणि आत्ता एवढ्यात माझे दळणं करून झाल्यात. दळणं केले, घरात ठेवले. गव्हाचं सॉरी हां गव्हाचं दळण केलं. मला ज्वारीचं म्हणायचं होतं आणि मी केलं आहे बाजरीचं. आणि चुकून ते पहिल्यांदा गव्हाचं आलं तोंडात. आणि आता झाडून घेतलं घेतलं. आणि सकाळी काय जेवण नव्हतं केलं, दळणं केले आणि आता जेवण केलं. सकाळी थोडासा नाश्ता केला होता. तर आता म्हणलं थोडा वेळ बसावं, तर बसावं म्हणलं आराम करावा, म्हणलं व्हिडिओ एडिट करायचा टाकला नाही अजून. फरशी पुसून घ्यायची आणि माझं डोकं लय दुखतंय. बळबळ गहू बाजरी नीट केली. आपा पण गेल्या तिकडल्या घरी, कपडे टाकले तिथं वाळायला गॅलरीत बाहेर टाकले होते, आता आणून टाकले. दुर्गा माव झोपली इकडं. तिला जरा कणकणीच भरली अंगात. रात्री तिला औषधे आणलं होतं, तिला पाजलं. रात्री पण ताप तिचा राहिला होता, सकाळी पण राहिला होता, पण आता अजून थोडी तापायला लागली. झोपली, काय खायना पेना. काल दिवसभर काय खाल्लं नाही तिने. सकाळी तरी ह्यांनी आणलेलं थोडंसं खायला, ते खाल्लं ह्यानं. बघा कशी झाली, थोडी कणकणी आहे अजून तिला. आणि आज आहे, आज नारळी पौर्णिमा आहे. आत्यांनी मला थोडंसं सांगितलं काहीतरी ते करायचं आहे तिचं, ते पण संध्याकाळी करून घ्यावा म्हणलं. आणि उद्या रक्षाबंधन. माझा भाऊ तर आला पण नाही अजून. आज आमच्या गावाकडं म्हणजे माझ्या माहेर तिकडं सावडीकडनं लय मोठा गोपालकाला असा असतो बघा. मोठी यात्रा हे भरते आज आणि उद्या. म्हणजे ते सात दिवसाचा सप्ताह असतो ना, ते आज गोपालकाला दहीहंडी आज असते बघा. लय मोठा असतं ते, तिथं बघायला पण लय भारी असतं ते. गाणी हे लय भारी म्हणतात ते कीर्तन हे झाल्यानंतर. आणि तिथं काशीचं पाणी पण येतं. हिरा भारती मठ आहे बघा, देवाचं मंदिर आहे, त्या मठाचं नाव आहे बघा. तिथं काशीचं पाणी येतं, दरबारीने येतं, कधी येतं कधी नाही येत. म्हणजे आधी दरबारीने यायचं दरवर्षी, आता आधीमध्ये येत नाही बघा एखाद्या वर्षी. तर असा विषय होतो. असू द्या, नुसत्या आठवणी घ्यायच्या जगायचं, त्याला हे करत बसायचं आपलं, आठवण काढत बसायचं त्या आठवणी.
तर चला आता राधू गेली ट्युशनला. राधू पण येईन ट्युशनवरून थोड्या आणि तीन वाजता येते राधू. आणि मी आज भात केला होता, पांढरा भात, पांढरा भात आणि शेवग्याची शेंग, आमच्या मसाल्याची भाजी. मी काय तेल टाकलं नाही, थोडंसं टाकते तरी पण तरी आले. भांडे पण घासून झाला, पिठाचा डबा हे घासला. थोडंसं आता मी थोडंसं आता आराम करते. माझं डोकं असं फनफनतं इकडं सारं असं ते दुखतं. आभाळ आलं ना मला लय त्रास होतो. आधी हाल झालेलं ते आता हे होतंय, त्रास होतोय त्याचा. डोकं दुखतं, कणकणी भरते अशी अंगात. काय होतं डोकं दुखायला लागलं मला सुधरत नाही, सगळं मस्तकी सारं दुखतं. सगळी मान पण अवघडायला लागली, पाठीमागनं मान पण अवघडती आणि असं खाली पण वाकायला येत नाही. चमका मारतं मानात नाही, कान हे सगळं जडजड येतं सगळं असं. एवढी जागा बधीर झालेलीच होती. आभाळ आलं की असं होतं. डोकं पोट म्हणलं ना माझ्या अंगावरच काटा येतो. लय बेकार आहे, डेंजर आहे लय काम दुखणं. ओम पण शाळेमध्ये येत्या पोरं चार वाजता शाळेत ना. तर चला थोडा बसतीच आता, मगच फरशी पुसते. तोपर्यंत राधू येते तीन वाजता. ती पण जेवण करून नाही गेली, तशीच गेली आहे. तिच्या शाळेत पण आज हे होतं, म्हणजे ते म्हणतो ना आपण गोपालकाला दहीहंडी फोडतात ते सेम तसंच होतं. पण आज काय माहिती आज केलं का नाही, मला तर म्हणली होता ते कार्यक्रम घेतला का नाही मला नाही माहिती. मग त्याच्यासाठी लहाया दिलत्या, म्हणजे चुरमुरं, फुटाणे, शेंगदाणे आणि आपलं पोहे असतात का नाही कच्चा आपण नाश्त्याला करतो ते पोहे, तर एवढं दिलं होतं त्याच्याजवळ. म्हणले मिसनी सांगितलं मग दिलं. तर चला आता मी व्हिडिओ करते एडिटिंग. आता हा बोलून घेतलेला व्हिडिओ मी एडिट काय करणार नाही, सॉरी काय चुकलं असलं तर. बाकीचं आहे ते तेवढंच करणार आहे थोडा, त्याला आवाज टाकायचा आहे कुठं कुठं. दुर्गा पण झोपली, तिला औषधे पाजलं आणि आता उठल्यानंतर तिला खायला चारून खेळावं लागेल थोडे. आजारी असला तर खात पण नाही.